वाघ नुसतं नाव घेतलं तरी अनेकांची तंतरते. भारतीय जंगलाचा राजा आणि आपला राष्ट्रीय प्राणी असलेल्या वाघाला बघायला जगातील लोक भारतात येत असतात. रॉयल लुक, भेदक नजर आणि आभाळात गरजणारी डरकाळी, वाघोबाची बातच काही और आहे. कारण भारत हा वाघांचा हक्काचा देश आहे. कारण जगातले 75% वाघ हे एकट्या आपल्या भारतात आहेत. त्यात इथे वाघोबाला देवाचाही दर्जा आहे. कितीही भीती वाटू दे, पण वाघांना जवळून बघायची एक वेगळीच क्रेज लोकांना असते. यासाठीच आपल्या भारतात तब्बल 57 टायगर रिझर्व्ह आहेत. म्हणूनच लोक वेगवेगळ्या जंगल सफारींना भेट देत असतात. यामध्येच असलेलं प्रसिद्ध नाव म्हणजे tadoba andhari. लाखो लोक या टायगर रिझर्व्हला भेट देतात. कधी वाघ दिसतात तर कधी दिसत नाही, ते तुमच्या नशिबावर. सध्या ताडोबामध्ये 115 वाघ आहेत. पण ताडोबाचे वाघ इतके शक्तिशाली कसे आणि हा ताडोबा तयार तरी कसा झाला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Tadoba tiger reserve हे maharashtraसाठी वरदानच असल्याचं म्हटलं जातं. ताडोबाचं मुख्य आकर्षण हे वाघ असल्याचं तर तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे ताडोबा हे वाघोबांचं जंगल म्हणूनच प्रसिद्ध आहे. त्यातच अजून एक इथली प्रसिद्ध गोष्ट म्हणजे टायगर सफारी. ही सफारी लोकांसाठी एक वेगळीच ॲडव्हेंचरस राईड असते. पण या ताडोबाला ताडोबा असं नाव पडलं तरी कसं हे तुम्हाला माहित आहे का? तर या ताडोबा उद्यानाचं नाव हे तिथे राहणाऱ्या taaru या आदिवासी सरदाराच्या नावावरून देण्यात आल्याचं म्हटलं जातं. त्याची गोष्ट अशी की तिथे taaru नावाचा जो आदिवासी तरुण राहायचा तो त्या गावचा प्रमुख होता. त्यावेळी एकदा त्याची तिथल्या एका वाघासोबत लढाई झाली आणि तो जिंकला. जीवावर उदार होऊन त्याने ही लढाई गावासाठी केली खरी, पण त्यात तो गंभीर जखमी झाला आणि नंतर तो मरण पावला. त्यामुळे त्याच्या या पराक्रमामुळे त्या जंगलाचं नाव taaru असं ठेवण्यात आलं. तसेच त्या तारूला तारुबा असं देखील म्हटलं जायचं व त्यावरूनच अपभ्रंश होऊन याचं ताडोबा हे नाव आलं. या ताडोबा जंगलामध्ये एक नदी सुद्धा आहे जिला andhari असं म्हटलं जातं. आंध्रावरून या नदीला andhari हे नाव दिलं गेलं आणि आता याला tadoba andhari tiger reserve असं देखील म्हणतात. या प्रोजेक्टची सुरुवात 1955 मध्ये करण्यात आली. maharashtraतलं सर्वात जुनं राष्ट्रीय उद्यान म्हणून हे देशभर प्रसिद्ध आहे. आता वाघांना बघायचं म्हटलं तर tadoba jungle safari तर करायलाच हवी, परंतु प्रत्येक सफारीचे काही नियम असतात. कोणत्या भागात कसे काय वाघ दिसू शकतात त्यासाठी जंगलांमध्ये काही झोन ठेवलेले असतात, जेणेकरून सफारींसाठी आलेल्या लोकांना त्या भागात घेऊन जाण्याची ही खूण मानली जाते. तुम्ही जर ताडोबाच्या सफारीचं प्लॅनिंग करत असाल तर या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कारण निसर्गाने दिलेलं हे ताडोबा उद्यान पाहण्यासाठी तुम्हाला तेथील सफारी झोन काय आहेत हे माहीत आहेत का? तर ताडोबामध्ये core आणि buffer zone असे दोन भाग आहेत. तर ताडोबातील सर्वोत्तम झोन जाणून घेण्यासाठी core आणि buffer zone मधला फरक माहीत असणं गरजेचं आहे. तर core झोन हा जंगलाचा भाग असून तेथे गावकरी राहत नाहीत. तर buffer zone मध्ये जवळपास 80 गावांचा समावेश होतो, कारण हा भाग गावकऱ्यांना पर्यटकांशी जोडतो आणि याचा फायदा म्हणजे तेथे घनदाट झाडी आणि छत असल्यामुळे लोक सहजपणे प्राणी पाहू शकतात.
असं म्हटलं जातं की core झोनमध्ये भरपूर प्राण्यांचे कळप असतात, त्यामुळे तिथे वाघ जास्त दिसण्याची शक्यता असते. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ताडोबात जवळपास 115 वाघ असून त्यातले 88 वाघ हे जंगलात म्हणजेच core झोनमध्ये राहतात आणि 27 वाघ हे जंगलाबाहेरच्या राखीव बागेत म्हणजेच buffer zone असतात. सध्या chota matka हा वाघ ताडोबाचा राजा आहे. गेल्याच वर्षी bajrang नावाच्या वाघाला पराभूत करून तो इथला किंग झाला. या लढाईत bajrang चा मृत्यू देखील झाला होता. matkasur, maya, madhuri, gabbar, waghdoh, choti tara, Yeda Anna, sonam, collarwali, mogli हे इथले प्रसिद्ध वाघ. यातील काही वाघांचा मृत्यू झालाय. maya चं नाव इथे आवर्जून काढलं जातं कारण तिने इथल्या जंगलांवर अधिराज्य गाजवलंय, तर काही अजूनही जंगलांवर राज्य करत आहेत. तेथील गाईड सांगतात की तेथील वाघ हे माणसांची झुंबड दिसली तर घाबरतात व ते त्यांच्या कोरमधून बाहेरच येत नाहीत. त्यामुळे वाघ पाहण्याची सफारी करताना तेथील भागात खूप शांतता ठेवावी लागते, कारण कोणता वाघ कधी कुठे जाईल व कधी बाहेर येईल याचा अंदाज तेथील गाईडना असतो व त्यामुळे त्याप्रमाणे वाघांना शोधण्याची मोहीम सुरू असते. अजून एक गोष्ट म्हणजे ताडोबामधले वाघ हे भारतातले सर्वात शक्तिशाली वाघ असल्याचं म्हटलं जातं. त्यांच्या हंटिंग स्किल्स, मोठ्या मोठ्या टेरिटरी, मस्त वातावरण आणि जंगलात भरपेट जेवण यामुळे इथल्या वाघांना प्रकृतीने चांगलीच ताकद दिली आहे. 2011 साली भारतात वाघांची संख्या फक्त 1400 होती, तीच आता 4000 पार पोहोचली आहे. तरीही पोचिंग केसेस भारतात अजूनही कमी झाल्याचं दिसत नाहीये. त्यामुळे आपल्या वाघोबांच्या संरक्षणाची व संवर्धनाची जबाबदारी जितकी सरकारची आहे तितकीच आपली सुद्धा आहे. तुमचा tadoba किंवा वाघाबद्दलचा एक भन्नाट प्रसंग असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.